नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सोन्या चांदीचे रोजचे भाव इथे टॅली करतो आणि आपल्याला अपडेट देतो. आजचा ताजा सोन्याचा भाव काय, तसेच 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे सध्याचे भाव काय चालू आहेत, या सगळ्याची माहिती आपल्याला रोज या व्हिडिओमार्फत देत असतो. तर तुम्ही सोन्या चांदीमध्ये इंटरेस्टेड असाल तर किंवा सध्याचे भाव बाजार बघण्यात इंटरेस्टेड असाल तर मात्र आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करत जा. मित्रांनो, तुमचा एक लाईक पुष्कळ असतो. चॅनलला सबस्क्राईब करत जा. मित्रांनो, आज सोन्याचे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे काय भाव चालू आहेत, तसेच चांदीचाही काय भाव आहे, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. सध्या मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, 2 दिवस मी तुम्हाला खूप सुखद धक्के दिले, कारण सोन्याचे भाव तसे उतरले सुद्धा होते. मात्र आज थोडासा दुःखद धक्का आहे. कशा पद्धतीनं सोनं चढलं आणि एका दिवसात किती तोंडानं युटर्न मारलं, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर पाहूया. सुरुवात करूया 18 कॅरेटपासून. वजनी 1 ग्राम कालचा भाव होता 7,528, आजचा भाव आहे 7,569, म्हणजेच 41 रुपयाची वाढ झाल्याचे आपल्याला लक्षात येते. यानंतर वजनी 8 ग्राम कालचा भाव होता 60,224 रुपये, आजचा भाव आहे 60,552 रुपये. याचाच अर्थ 22 कॅरेट शुद्ध सोन्यात 8 ग्राममध्ये 328 रुपयाची वाढ झाली. यानंतर वजनी 10 ग्राम कालचा भाव होता 75,280, आजचा भाव आहे 75,690, म्हणजे 410 रुपयांनी 18 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राम वाढ आहे. यानंतर मात्र 22 कॅरेट सोन्याचे ताजे भाव बघूया. वजनी 1 ग्राम कालचा भाव होता 9,200, तर आजचा भाव आहे 9,250, म्हणजेच 50 रुपयांनी शुद्ध 1 ग्राम सोनं वाढ आहे. यानंतर मात्र वजनी 8 ग्राम कालचा भाव होता 73,600, आजचा भाव आहे 74,000. याचाच अर्थ वजनी 8 ग्राम 400 रुपयांनी जे आहे वाढलेलं आहे. यानंतर मात्र 22 कॅरेट शुद्ध सोनं वजनी 10 ग्राम कालचा भाव होता 92,000, आजचा भाव आहे 92,500. याचाच अर्थ मित्रांनो, 10 ग्राम सोनं 22 कॅरेट 500 रुपयांनी वाढलं आहे. हा फरक चांगलाच आपल्याला पाहायला भेट. सोन्याचे भाव बघूया. वजनी 1 ग्राम कालचा भाव होता 10,037 रुपये, आजचा भाव आहे 10,091. याचाच अर्थ 54 रुपयाचा फरक पडतो मित्रांनो. यानंतर मात्र 8 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता 80,296, आजचा भाव आहे 80,728, म्हणजेच 432 रुपयाची वाढ आपल्याला शुद्ध 24 कॅरेट सोनं 8 ग्राममध्ये पाहायला भेटते. यानंतर मात्र 10 ग्राम शुद्ध 24 कॅरेट सोनं कालचा भाव होता 1,00,370, आजचा भाव आहे 1,00,910. याचाच अर्थ 540 रुपयाची वाढ आपल्याला 24 कॅरेट शुद्ध सोनं 10 ग्राममध्ये पाहायला भेटते. यानंतर मात्र मित्रांनो, आपल्याला चांदीचेही दर बघून घ्यायचे आहेत आजचे. 1 ग्राम वजनी चांदी कालचा भाव होता 110 रुपये, आजचा भाव आहे 111 रुपये. इथे सुद्धा चांदी वाढतच आहे. याचाही अर्थ आपल्याला लक्षात येतो की चांदी कितीक दिवस झालं जे आहे अशीच वाढत आहे. चांदी काही कमी व्हायचं नाव घेत नाही. यानंतर मात्र 8 ग्राम वजनी 880 कालचा दर होता, तर 888 आजचा दर आहे. याचाच अर्थ 8 रुपयाची वाढ बसली. यानंतर मात्र 10 ग्राम वजनी चांदी कालचा दर होता 1100, आजचा दर आहे 1110, म्हणजेच 10 रुपयाची वाढ इथेही आपल्याला पाहायला भेटते. 100 ग्राम वजनी चांदी कालचा दर होता 11,000, आजचा दर आहे 11,100, म्हणजेच 100 रुपयाची वाढ पाहायला भेटते. यानंतर मात्र 1 किलो वजनी चांदी कालचा दर होता 1,10,000, तर आजचा दर आहे 1,11,000, म्हणजेच 1000 रुपयाची वाढ आपल्याला 1 किलो मागं आजच्या दिवशी पाहायला भेटते. ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, कारण आपल्याला माहीत आहे महिना सुरू व्हायच्या अगोदरच चांदी कुठे 1,01,000, 99,000, 1 लाख ह्या घरात खेळत होती आणि जवळपास आता ह्या महिना संपायच्याही खूप दिवस आधीच 1,10,000पर्यंत, 11,000पर्यंत गेली. याचाच अर्थ मित्रांनो, सोन्या चांदीचे भाव कमी व्हायचं नाव घेत नाहीत. सोने आणि चांदीचे भाव सतत वाढत आहेत. 2 दिवस जवळपास 1,500, 1,600 रुपयांनी सोनं स्वस्त झालं, मात्र परत सोनं जैसे ते महागलं. आता मात्र असंच वाटत आहे की सोनं जे आहे 1 लाखाच्या कमी येऊ शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.